99ला मी आमदार झालो, 2004ला. आणि सुरुवातीला राम शिंदे साहेब सुद्धा, त्यांनाही ब्रेक जो आहे तो मुंडे साहेबांनीच या ठिकाणी दिलेला होता, पण तो 2009ला. मी जरा तुमच्यापेक्षा सिनियर आहे बरं का. आता तुम्ही 2014ला निवडून आले, आमची मात्र वास्तुशांती झाली. आता मग तिकडे वास्तुशांती झाली म्हणून मोकळे होतो म्हणून इकडे पाठवले. पण बारवकर साहेब, तुमचं नाव घेतलं का नाही? मी इकडे आलो, मी माझं काम प्रामाणिक पक्षाचं केलं. मी जिथे राहतो तिथे प्रामाणिक काम करतो. ज्याचं वाजवायचं त्याचा ताशा नीट नाटका वाजवायचा. उगच्या उग कुणीकडे पिपाणी वाजवायला मला काही जमत नाही. असो, चांगलंय. तो पहिले साहेबांचाच कार्यकर्ता होता, तो काही वेगळा नव्हता. हे जरा अपक्ष हे उघडे उभा राहिल्यामुळं आपला ही बिगर लग्नावाला आत्ता लग्न झालं, 21 नंबर, 12चा उलटा 21, अपक्ष ते आलते. मला वाटतं नंतर लग्न केलं, ते बी पत्रिका नाही राहून नुसते सुपारी दिली. आता काही जेऊ फेऊ घाला एका दिवशी.